कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुकरे कंकणम् सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपस्त्रीपरिवेष्टितो विजयते गोपालचूडामणी. जय श्री कृष्ण. नमस्कार सर्वांना. मी शुभांगी. भगवद्गीता वाचनाची सुरुवात तर केली, पण एक प्रश्न अनेकांच्या मनात येतो असतो. भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, भागवत असे प्राचीन ग्रंथ का बरं वाचावं? आजच्या आपल्या सामान्य जगण्याशी त्याची काही सुसंगती आहे का? उपयोग आहे का? तर हे थोडंसं आज बघूया. म्हणजे वेद उपनिषदांपासून तर आपण अजून खूपच लांब आहोत. आपल्या पूर्वजांनी निर्माण केलेलं भारतीय तत्त्वज्ञान हजारो वर्ष प्राचीन असलं तरी गतार्थ म्हणजे कालबाह्य नाही. कृतार्थ जीवन निर्माण करण्याची त्याची क्षमता अर्वाचीन किंवा आजच्या आपल्या ह्या काळातही टिकून आहे. भारतीय संस्कृतीचं तत्त्वज्ञान हे फार महत्त्वाचं अंग आहे. आपल्या अनुभवाचा साकल्यानं केलेला विचार, जीवनाची सर्वंकष मीमांसा, सगळ्या जीवनाकडं बघण्याची विवेकी पद्धत म्हणजे तत्त्वज्ञान असं सोप्या भाषेत म्हणता येईल. मग ते आपल्याला टाळता येईल का? खरं तर येणारच नाही टाळायला. त्याच्या भक्कम पायावरच तर आपलं जीवन उभं आहे. आपण त्याच्या प्रवाहात जितके खोल जाऊ तितकं त्याचं शुद्ध स्वरूप आपल्याला कळेल. एक साधं उदाहरण आहे की आपण म्हणतो ही नदी प्रदूषित झाली, ती नदी प्रदूषित झाली, हिचं पाणी दूषित झालं, आता त्या नदीमध्ये काही अर्थ नाही. पण त्या नदीचा जो उगम असतो, एक छोटासा झरा, तो मात्र कायमच शुद्ध असतो. म्हणजे आपण जसं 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 त्याच्याकडे जाऊ तशी त्याची शुद्धता आपल्याला कळत जाते. तसंच काहीसं तत्त्वज्ञानाचं आहे. चार वेद, उपनिषद, दर्शन, अठरा पुराण हे सगळं आपलं तत्त्वज्ञान विषयक साहित्य आहे. त्यापैकीच एक म्हणजे भगवद्गीता. तिचा काळ साधारण पाच हजार वर्षापूर्वीचा. त्यातली शिकवण, तत्त्वज्ञान हे मानसिक आंतरिक विकास साधणारं असं आहे. जीवनाच्या सर्व अंगांना सहजपणे स्पर्श करणारे नित्यनूतन विचार त्यात आहेत आणि म्हणूनच ते कालातीत आहेत.
भगवद्गीता हा खरं तर धार्मिक ग्रंथ नाहीच, चांगलं जीवन जगण्याचा मार्ग दाखवणारा तो मार्ग प्रदीप आहे. कर्म, भक्ती, ज्ञान ह्या जीवनाच्या अविभाज्य घटकांचं संपूर्ण विवेचन आणि मार्गदर्शन भगवद्गीतेमध्ये आहे. गीतेतले काही संदेश जर आपण पाहिलं ना, काही संदेश, काही तत्व जर आपण पाहिली तर ती आपल्या जीवनाशी अतिशय निगडीत आहेत आणि ती आपल्याला आजही अत्यंत मार्गदर्शक आहेत. आता ह्यामधले त्याच्याशी संबंधित प्रत्येक श्लोक मी इथे सांगणार नाही, कारण आपण पुढे सगळी भगवद्गीता पाहणारच आहोत. दुसऱ्या अध्यायापासून प्रत्यक्ष भगवद्गीता आणि त्यातली तत्व आणि त्यातलं मार्गदर्शन सुरू होतं. म्हणून केवळ आपण त्यातली काय तत्व आहेत तेवढंच बघूया. माणसानं केवळ वर्तमानातील आपल्या कर्मावर लक्ष केंद्रित करावं. वर्तमानात मेहनत, परिश्रम केले तरच भविष्यात समाधानी आयुष्य जगणं शक्य आहे. हा गीतेचा महत्त्वाचा संदेश आजही निःसंशय खरा नाही का? मानसिक द्वंद्व, अस्वस्थता ह्यावर गीता मार्गदर्शन करते. जो मनुष्य आपली कर्तव्य मनापासून करतो, ईश्वरी शक्तीचा स्वीकार करतो, त्या शक्तीवर श्रद्धा ठेवतो, त्याचं निश्चितच कल्याण होईल. यशानं, आनंदानं अति उत्तेजित होऊ नये, तसंच दुःख किंवा अपयशानं खचून जाऊ नये. कुणाचा द्वेष, कुणाशी ईर्ष्या करूच नये, तरच आपल्याला मानसिक शांतता मिळेल. एक अगदी आपल्याला सगळ्यांना माहीत असलेल्या श्लोकाची पहिली ओळ अशी आहे की सुखदुःखे समे कृत्वा लाभा लाभो जया जयौ. म्हणजे सुख दुःख, फायदा तोटा हे सगळं समान मानलं तरच आपण आयुष्यात पुढे जाणार आहोत. भगवंतांनी अर्जुनाला उपदेश केला, पण शेवटी विचार करून निर्णय तूच घ्यायचा आहेस असंच सांगितलं. मी सांगतोय त्याप्रमाणे कर अशी सक्ती अजिबात नाही केली. अठराव्या अध्यायातला एक त्रेसष्टावा श्लोक आहे. इति ते ज्ञानमाख्यातं गुह्याद् गुह्यतरं मया विमृश्यैतदशेषेण यथेच्छसि तथा कुरु. तुझी जशी इच्छा आहे तसंच कर. म्हणजे मी तुला हे सगळं सांगितलेलं आहे, अगदी गुह्यात गुह्य म्हणजे अतिशय गुप्त सखोल असं सगळं ज्ञान मी तुला सांगितलेलं आहे, पण तू याच्यावर विचार करून निर्णय घे. ही किती मोठी शिकवण आहे बघा. प्रत्येक समस्येच्या बाबतीत आपण विचार करूनच स्वतः निर्णय घ्यायचा आहे.
जीवनाकडं बघण्याची एक सार्वकालीन कालनिरपेक्ष अशी जीवनदृष्टी गीतेनं फार प्राचीन काळीच निर्माण केली आहे. जीवनाचं शाश्वत तत्वज्ञान म्हणून कोणीही गीतेचा स्वीकार करावा अशीच तिची रचना आहे. जगातील कोणत्याही धर्म संप्रदायाच्या किंवा मी तर म्हणेन की अगदी निधर्मी असलेल्या व्यक्तीला सुद्धा, तसंच कोणत्याही प्रकृती आणि प्रवृत्तीच्या व्यक्तीलाही समाधान देणारा असा हा ग्रंथराजू आहे. पण तो वाचल्याशिवाय, समजून घेतल्याशिवाय हे कळणार कसं? ह्या सगळ्याच्या पलीकडं माझ्या मते एक अगदी साधी गोष्ट आहे, ती अशी की काहीतरी कानाला मनाला छान गोड वाटेल असं ऐकावं, वाचावं आणि म्हणावं, नाही का? तेच तर करूया आपण. इतकंच आजच्या पुरतं एवढंच, कारण आज आपण प्रत्यक्ष वाचनाला सुरुवात नाही करणार आहोत. उद्यापासून भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायाला आपण सुरुवात करू. इथून पुढे भगवद्गीतेचं खरं तत्वज्ञान सुरू होतं. तोपर्यंत सर्वांना जय श्रीकृष्ण. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. कृष्णं वंदे जगद्गुरुं. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.